आकाशवाणी, पूजा दीक्षित आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कोरोनाविरुद्धच्या पहिल्या लसीला ब्रिटनची मंजुरी. आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांसोबत चर्चेची आज चौथी फेरी. सरकार प्रत्येक मुद्द्यांवर चर्चेसाठी तयार. दुसऱ्या तिमाहीत सकल देशांतर्गत उत्पन्नात सुधारणा आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध 50 षटकांच्या तिसऱ्या सामन्यात भारताचा विजय. आता सविस्तर बातम्या. फायझर बायोएनटेक या कंपनीनं तयार केलेल्या लसीला मान्यता देणारा ब्रिटन हा जगातील पहिला देश ठरला आहे. फायझर बायोएनटेक ही लस कोरोनाविरुद्ध लढण्यात 95% प्रभावी असल्याचा ब्रिटननं दावा केला आहे. पुढील आठवड्यापासून या लसीचा वापर सर्वसामान्यांसाठी केला जाणार आहे. तर मॉडर्ना या कंपनीची लस आपत्कालीन वापरासाठी 24 ते 72 तासात उपलब्ध करून देणार असल्याचा दावा अमेरिकेच्या आरोग्य नियामक सल्लागार समितीनं केला आहे. ही लस 94.1% प्रभावी असल्याचं कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्टीफन बन्सल यांनी म्हटलं आहे. कोरोनाबाधित रुग्णांची दररोज आढळणारी संख्या 50 हजारांपेक्षा कमी राखण्यात भारताला यश आलं असून काल त्याचा सलग 25वा दिवस होता. गेल्या 24 तासात 36,600 कोरोनाबाधित आढळले, तर सुमारे 43,000 रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. रुग्ण बरे होण्याचा दर 94.3% असून आतापर्यंत सुमारे 90 लाख बाधित बरे झाले आहेत. एकंदर 4,28,644 रुग्ण उपचार घेत आहेत. नव्या रुग्णांपैकी 78% रुग्ण सुमारे 10 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातले आहेत. महाराष्ट्र, केरळ, गुजरात, पश्चिम बंगाल, राजस्थान आणि हरियाणाचा त्यात समावेश आहे. बाधितांची संख्या कमी होत असतानाच मृत्यूदरही कमी राखण्यात यश आलं आहे. काल दिवसभरात 501 रुग्णांचा मृत्यू झाला असून मृत्यूदर 1.45% आहे. कोरोना संकटामुळे सकल देशांतर्गत उत्पन्नाचा विकास दर घसरला. मात्र चालू आर्थिक वर्षांच्या पहिल्या तिमाहीपेक्षा दुसऱ्या तिमाहीत सुधारणा दिसून येत आहे. पहिल्या तिमाहीत 23.9% घट नोंदवली गेली होती, तर दुसऱ्या तिमाहीत यात सुधार होत 7.5% घट नोंदवली आहे. दोन्ही तिमाहीत सामान्य लोकांकडून होणाऱ्या खर्चात मोठी वाढ झाली. कृषी क्षेत्रात 3.4% वाढ झाली, तर उत्पादन क्षेत्रात दुसऱ्या तिमाहीत 6.0% वाढ झाली आहे. पहिल्या तिमाहीत उत्पादन क्षेत्रात 39.3% घट झाली होती. अन्य देशांच्या अर्थव्यवस्थांच्या तुलनेत भारताची स्थिती चांगली असल्याचं दिसून आलं आहे. कृषी कायद्यांना विरोध करणाऱ्या शेतकरी संघटनांशी चर्चेची चौथी फेरी आज होणार असून या चर्चेत या प्रश्नावर तोडगा निघेल अशी आशा कृषीमंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांशी संबंधित प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायला केंद्र सरकार तयार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कृषी कायद्यांना विरोध करणाऱ्या शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा केल्यानंतर ते काल बोलत होते.
शेतकऱ्यांनी निदर्शनं थांबवावीत आणि चर्चा करावी असं आवाहन सरकारनं केल्याचं त्यांनी सांगितलं. या समस्येवर उत्तर शोधण्यासाठी एक समिती नेमण्याचा प्रस्ताव सरकारनं मांडला आहे. शेतकरी संघटनांनी या समितीसाठी आपली 4-5 नावं द्यावीत. सरकारचेही काही प्रतिनिधी यात असतील, तसंच कृषी तज्ज्ञांचाही यात समावेश असेल. ही समिती कृषी कायद्यांवर चर्चा करून त्यात काय त्रुटी आहेत ते तपासेल आणि त्या दूर करण्यासाठी उपाय सुचवेल, असं कृषीमंत्री तोमर यांनी बैठकीत सांगितलं. देशातील 32 संघटनांचे प्रतिनिधी नवी दिल्लीत झालेल्या या बैठकीला उपस्थित होते. सरकारतर्फे कृषीमंत्री नरेंद्र सिंग तोमर, वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि राज्यमंत्री सोमप्रकाश यांनी शेतकरी प्रतिनिधींसोबत चर्चा केली. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. या बातम्या आपण न्यूज ऑन AIR ॲपवर देखील ऐकू शकता. ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता. आमचं Twitter handle @AIRNewsPune, Facebook page All India Radio News Pune आणि Marathi news Pune All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलवर. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथं दूरदृश्य प्रणालीद्वारे व्यापार मंडळाची बैठक पार पडली. 2021-2026चं परकीय व्यापार धोरण आणि देशांतर्गत उत्पादन आणि निर्यात वाढवण्यासाठी कोणती पावलं उचलायची यासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. राज्यांच्या सहकार्यानं परिवर्तनाचं ध्येय गाठत शक्तिशाली देश बनवणं हे आपलं लक्ष्य असल्याचं गोयल या बैठकीत म्हणाले. व्यापाराच्या पारंपरिक पद्धती बदलत आधुनिक पद्धतींचा अवलंब करण्याची गरजही व्यक्त करत मुक्त व्यापाराचं त्यांनी समर्थन केलं. 2025 पर्यंत 5 ट्रिलियन डॉलर सकल देशांतर्गत उत्पन्नाचं लक्ष्य गाठू शकू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सैनिकांच्या कल्याणासाठी देशाच्या ध्वजनिधी कोषात स्वेच्छा मदत जमा करण्याचं आवाहन देशवासियांना केलं आहे. दरवर्षी 7 डिसेंबर हा दिवस ध्वज दिवस म्हणून साजरा केला जातो. 1949 पासून शहीद तसंच इतर सेवा देणाऱ्या पुरुष आणि महिलांच्या सन्मानार्थ हा दिवस साजरा केला जातो. देशाच्या सीमेवर लढताना आपले प्राण गमावलेल्या सैनिकांच्या मागे त्यांच्या परिवाराची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी ध्वज दिवस फंडात निधी जमा करून आपलं कर्तव्य पूर्ण करावं असं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जनतेला केलं आहे. भोपाळ गॅस दुर्घटनेला आज 36 वर्ष पूर्ण होत आहेत. 1984 मध्ये झालेल्या या उद्योग क्षेत्रातील दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज भोपाळ इथं सर्वधर्मीय प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासह सर्वधर्मीय नेते बरकत उल्लाह भवन इथं 10:30 वाजता उपस्थित राहणार असून कोरोना पार्श्वभूमीवर गर्दी होऊ नये म्हणून योग्य ती दक्षता घेण्यात येत असल्याचं आवाहन आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. भोपाळमधील युनियन कार्बाईड कंपनीत मेथिल आयसोसायनेट या वायूच्या अचानक झालेल्या गळतीमुळे 15,000हून अधिक लोक मृत्युमुखी पडले आणि 5 लाखाहून अधिक लोक या विषारी वायूमुळे बाधित झाले होते.
बुरेवी चक्रीवादळ आज सकाळी तामिळनाडूमधील रामेश्वरम जवळील मन्नरच्या आखात परिसरात पोहोचेल. 15 किलोमीटर प्रतितास वेगानं ही वादळ उत्तर पश्चिमेकडे सरकेल. दुपारपर्यंत पांबनच्या अगदी जवळ वादळाचं केंद्र असेल. रात्री दक्षिण तामिळनाडूचा किनारा ते पार करेल असं हवामान विभागानं सांगितलं आहे. तामिळनाडूच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. हे वादळ 70 ते 80 किलोमीटर प्रतितास वेग धारण करेल आणि रामानंतपुरम आणि कन्याकुमारी जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल असं हवामान विभागानं सांगितलं आहे. तटरक्षक दल आणि नौदलांचे अधिकारी समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या 124 जहाजांशी संपर्क करून त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. चेन्नईमधील 24 तास नियंत्रण कक्षासह कन्याकुमारी आणि थुतकुंडी जिल्ह्यात स्वतंत्र नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये कॅनबेरा इथं काल भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान झालेल्या 50 षटकांच्या मालिकेतल्या तिसऱ्या क्रिकेट सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा 13 धावांनी पराभव केला. भारतानं विजयासाठी ठेवलेलं 303 धावांचं लक्ष्य पार करताना 49व्या षटकातच ऑस्ट्रेलियाचा अखेरचा गडी तंबूत परतला आणि 3 चेंडू बाकी असताना यजमान संघ केवळ 289 धावाच करू शकला. भारताकडून शार्दुल ठाकूर यानं 3 गडी बाद केले. टी नटराजन आणि जसप्रीत बुमरा यांनी प्रत्येकी 2 तर कुलदीप यादव आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी 1 गडी बाद केला. तत्पूर्वी भारतानं नाणेफेक जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. हार्दिक पंड्याच्या दमदार 92 धावांच्या जोरावर यजमान संघासमोर विजयासाठी 303 धावांचं लक्ष्य ठेवलं. मालिकेतला अखेरचा सामना भारतानं जिंकला असला तरी ही मालिका ऑस्ट्रेलियानं 2-1 अशी जिंकली आहे. उभय संघांदरम्यान 20 षटकांच्या मालिकेचा आरंभ उद्यापासून होत आहे. कोविड-19चे जागतिक संकट, त्यामुळे घालण्यात आलेले निर्बंध आणि त्यातून निर्माण झालेलं जागतिक मंदीचं सावट अशा प्रतिकूल परिस्थितीतही देशात सलग दुसऱ्या महिन्यात 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त वस्तू आणि सेवाकर वसूल करण्यात आला आहे. नोव्हेंबर महिन्यात तब्बल 1,04,963 कोटी रुपये वस्तू आणि सेवाकर जमा झाला असून त्यामध्ये गेल्या महिन्यापेक्षा 4.9 टक्क्यांनी वाढ झाली आहे. उत्तर प्रदेशात नॉयडा इथं सर्व सोयीसुविधांनी युक्त अद्ययावत अशी जागतिक दर्जाची नवी चित्रनगरी अर्थात फिल्मसिटी उभारण्यात येणार असल्याची घोषणा उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज मुंबईमध्ये केली. आदित्यनाथ यांनी गेले 2 दिवस मुंबईमध्ये तळ ठोकला असून ते चित्रपट क्षेत्रातील तसंच उद्योग आणि व्यापारी विश्वातील मान्यवरांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी चर्चा करीत आहेत. नॉयडाजवळ 1000 हेक्टर क्षेत्रावर ही चित्रनगरी उभारण्यात येणार असून दिल्ली, मथुरा आणि आग्राजवळ असल्यानं इथे वाहतूक सोयीची होणार आहे. सुरक्षितता, शारीरिक अंतर, सर्व सोयीसुविधा आणि स्थिर सरकार या सर्व बाबींच्या अनुकूलतेमुळे ही चित्रनगरी उपयुक्त आणि यशस्वी ठरेल. कोणाच्याही विकासात अडथळा न आणता राज्याची अर्थव्यवस्था अधिक मजबूत करण्याचा आपला प्रयत्न आहे, असं योगी आदित्यनाथ यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. कोरोनाविरुद्धच्या पहिल्या लसीला ब्रिटनची मंजुरी. आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांसोबत चर्चेची आज चौथी फेरी. सरकार प्रत्येक मुद्द्यावर चर्चेसाठी तयार. दुसऱ्या तिमाहीत सकल देशांतर्गत उत्पन्नात सुधारणा आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध 50 षटकांच्या तिसऱ्या सामन्यात भारताचा विजय. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पण कोरोनाविरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणून.